नमस्कार संगमनेर तालुक्यातील आश्वी थे। अपर तहसील कार्यालय निर्मितीचा निर्णय रद्द करावा अशी मागणी अखंड संगमनेर कृती समितीच्या शिष्टमंडळाने संगमनेरचे तहसीलदार धीरज मांजरे यांना देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे केली शिष्टमंडळाचे निवेदन तहसीलदार धीरज मांजरे यांनी स्वीकारले संगमनेर तालुका राज्याला दिशादर्शक ठरला आहे मात्र संगमनेर तालुक्याचे महत्व कमी करण्यासाठी राजकीय उद्देश ठेवून तालुका तोडण्याचा कुटील डाव सत्ताधाऱ्यांनी आखला आहे जे गाव तुम्ही अप्पर तहसील आश्वी येथे जोडताय त्या गावाला सरकारने विश्वासात न घेतलं नाही असाही आरोप या शिष्टमंडळाने केला लवकरात लवकर हा निर्णय रद्द करून सरकारने आम्हाला लिखित स्वरूपात द्यावे अशी मागणी शिष्टमंडळाने केली तालुक्यातील अनेक ग्रामपंचायत मध्ये ठराव घेऊन हा निर्णय रद्द करावा अशी मागणी केली आहे मात्र प्रशासनाकडून जो प्रस्ताव दाखल झाला आहे त्यामध्ये कोणतीही सुधारणा केलेली नाही हे जनतेच्या गैरसोयीचे असून सत्ताधाऱ्यांच्या सोयीचे राजकारण यात आहे अखंड संगमनेर तोडण्याचा राजकीय डाव संगमनेरची जनता कदापि सहन करणार नाही हे आंदोलन आम्ही शांततेत करतोय पुढील वेळेस आंदोलन हे अतिशय से तीव्र असेल अखंड संगमनेरसाठी अमरण उपोषण करायची सुद्धा आमची तयारी आहे असे अखंड संगमने कृती समितीचे अध्यक्ष भाऊराव रहाणे यांनी सांगितले यावेळेस अखंड कृती समितीचे उपाध्यक्ष अरुण बाजीराव गुंजाळ सचिव रामेश्वर सोपान पानसरे सदस्य ताराचंद शिंदे सुभाष कडणे नंदकुमार जाधव सुनील काळे वैष्णव मुर्तडक सौरभ कडलक अजिंक्य शिंदे शुभम शिंदे प्रीतम साबळे शुभम काळे रामेश्वर पानसरे रमेश गपले अमोल पांडे तुषार काकड प्रथमेश बालोडे आदित्य बर्गे शेखर सोशे अशा अनेक गावातील ग्रामस्थ अखंड संगमनेर कृती समितीचे सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते जनता ठाणेदार न्यूज साठी न्यूजसाठी सह प्रतिनिधी ओमकार सस्कर संगमनेर आहे या ठिकाणी आश्वी बुद्रुक या ठिकाणी अप्पर तहशीला जे काही प्रस्तावित नवीन करू राहिलेलं आहे या अप्पर तहसीलच्या कार्यालयाबाबत जे काही समजा आपले संगणनेर तालुक्याच्या तहसील कार्याच्या नजिकचे जे गाव आहेत जे गाव तिकडे या ठिकाणी समाविष्ट न करण्याबाबत विरोध म्हणून या ठिकाणी अखंड संगणनेर तालुका कृती समिती स्थापित झालेली आहे आणि या कृती समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला आलढा द्यायचा आहे आलेल्या सर्वांना आणि आजूबाजूच्या ना सर्व नागरिकांना विनंती आहे की संगमनेर तालुका तुमचा पण आहे आमचा पण आहे सर्वांचा आहे म्हणून या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि कृपया या ठिकाणी आपल्याला तहसीलदार साहेबांना जे निवेदन द्यायचं आहे ते निवेदन देण्यासाठी कृपया सर्व संगमनेरकरांनी एकत्र आले पाहिजे आपण मान्य तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी संगमनेर तालुका संगमनेर जिल्हा अहिल्यानगर यांना आजची अकरा वाजण्याची वेळ या ठिकाणी त्यांच्याकडे आपण भेटीसाठी चर्चेसाठी या ठिकाणी मागितलेली होती तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी आपल्याला वेळ देण्यासाठी या ठिकाणी संमती दिली आणि आपण तहसीलदार या ठिकाणी आज अखंड तालुका कृती समितीच्या वतीने जे निवेदन देत आहोत त्यात आपल्याला या ठिकाणी जे संलग्न मुद्दे आहेत आपले जे गावं या ठिकाणी आशुबुद्रुकला या ठिकाणी जोडण्याचा जो कट आहे ज्याच्या संदर्भात या ठिकाणी जे काही विरोधातले या ठिकाणी आपण ग्रामसभेंचे गाव सभेचे विविध ठराव या ठिकाणी नागरिकांनी गावांनी या ठिकाणी दिलेले आहेत आपले जे काही ठराविक मुद्दे आहेत आपला या ठिकाणी घ्या त्याला आपला विरोध नाहीये अप्पर तहसील आश्वी बुद्रुक या ठिकाणी जे होत आहे त्यापैकी जे बासष्ट गावांपैकी चाळीस ते पंचाळीस गाव या ठिकाणी संगणकच्या नजदीक आहेत या ठिकाणी त्याचा फेरविचार व्हावा त्याचा पुनर्विचार व्हावा आणि गांभीर्याने या ठिकाणी लोकांचा जो काही जो उद्रेक आहे तो लक्षात घेऊन आणि लोकांची जी काही अशुक उद्रोक परत कार्यालय निर्माण होऊन हे गाव तिकडे समोर झाल्यानंतर जी गैरसोय भविष्यात होणार आहे ती थांबवावी ती थांबवली गेली पाहिजे यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण जर संगमनेर तालुका सर्व एकवटत आहे खऱ्या अर्थाने आपण मान्य तहसीलदार साहेबांना काही जे ठराविक या ठिकाणी प्रश्न करणार आहोत त्या प्रश्नांपैकी प्रश्न म्हणजे जे आपली तहसील कार्यालयाचा जोडण्याचा उद्देश काय पहिला मुद्दा या ठिकाणी आपण सरळ या ठिकाणी सद्पौवनींनी विचारत आहोत दुसरा मुद्दा आहे अप्पर तहसील कार्यालय प्रस्तावित करताना ज्या ज्या गावांचा समावेश करण्यात आला त्या साठीचे निकष नेमके कोणते कोणत्या निकषाने या ठिकाणी एक गाव समाविष्ट केले हा आपला सर्व दुसरा प्रश्न आहे त्यानंतर संगनमेर गुद्रू अर्थात शहरापासून ते संगनमेर खुडला तोडण्याचा हेतू काय संगनमेर खुर्द या ठिकाणी नदीचा पल्लाड आहे हे संग्य खुर्द धाकले संगमनेर खोरले या जुन्या लोकांना माहिती आहे त्या पद्धतीने प्रस्ताव तयार करताना या भौगोलिक स्थितीला नगरे समोर का ठेवले गेले नाही हा एक आपला सरळ प्रश्न आहे तसेच हुकेवाडी समनापूर ही गावे सर्वार्थाने संगणनेर सोबत जोडलेली आहे शहरासोबत त्यांच्या सगळं या ठिकाणी नाव या ठिकाणी हे प्रत्येकाच्या प्रतिक्रिया घेतल्या जातील अशी त्यांची ओळख आहे पुरले संगमनेर अर्थात संगमनेर तुर्द हे संगमनेर दर्शनासाठी निवड कार्यालय असून चालत नाही त्यासाठी अनेक शास्त्रीय सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध असणे अपेक्षित आहे अशी मुदूच्या अपर दर्शन कार्यालयाचा प्रस्ताव तयार करताना याचा विचार केला गेला आहे का का केला गेला नाही बरोबर त्याच्यानंतर

प्रस्तावित करताना आपण या प्रस्तावित कार्यालयास समाविष्ट होणाऱ्या गावांना कोणती अधिसूचना दिली होती का याचा खुलासा करणे त्याच्यानंतर जे गाव या ठिकाणी अशी ग्रामपंचायतींना कोणती माहिती दिली होती का कारण का माध्यम या ठिकाणी सोशल मीडिया प्रिंट मीडिया हे सर्व माध्यम या ठिकाणी असतात ग्रामपंचायतींना जरी या ठिकाणी पत्र व्यवहार केला गेला नाही किंवा ईमेल या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं दिला आहे का जपर्यंत माहिती घेतली असता कुठल्याही ग्रामपंचायतीला असं केलेलं दिसत नाहीये परंतु याचं सरळ उत्तर या ठिकाणी आपल्याला मान्य तहसील कारभार साहेबांकडून अपेक्षित आहे म्हणून या ठिकाणी अशी बुद्रुक या प्रस्तावित अप्पर तहसील कार्यालयाची रचना बघताना हे तर स्पष्ट जाणवते की कोणत्याही ऐतिहासिक भौगोलिक किंवा सांस्कृतिक संदर्भ याचा श्री याच्यात आमचं नाव आलं तहसीलसाठी आमचं नाव आल्यामुळं आम्हाला थोडं वाईट वाटू राहिलं आणि दोन महिन्यातच विधानसभा विलक्षण झाल्यानंतर असं ही घटना महिला नव्ह नव्हती लागत तरी यांनी घडवली तरी या गोष्टीचा आम्ही निषेध करतो धन्यवाद नाही बोलल्या मीटर अंतरावर जरी आपण तहसीलदार कार्यालय घेतलं तर पठार भागातील जनतेची तिथं सोय होऊ शकते आणि हाच निर्णय जर तुम्ही जनतेच्या फायद्यासाठी घेत असाल तर हा निर्णय अशा पद्धतीने तुम्हाला घ्यावा लागेल तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे की तुम्ही जनतेची सेवक आहे कोणताही प्रस्ताव पुढे पाडण्या पाठवण्याच्या अगोदर त्याच्यावर तुम्ही विचार केला पाहिजे इथले प्रतिनिधी असेल यांनाही माझी विनंती आहे या प्रस्तावाला तुम्ही त्वरित थांबवलं पाहिजे जनतेचा उद्रेक तुम्ही करून घेऊ नका संगमनेरची जनता ही स्वाभिमानी आहे संगमनेरची जनता ही खऱ्या प्रस्तावाला कधी पाठिंबा देते परंतु तुम्ही जर चुकीचा प्रस्ताव घेतला जर तुम्ही कायदेशीर मार्गाने या प्रस्तावाचं विखंडन केलं नाही बंद केलं नाही तर संगमनेरची जनता पेटून उठल्याशिवाय राहणार नाही मंत्रालयाच माझं बोलणं झालेलं आहे त्यांनी मला उद्या पाच मिनिटाची आम्हाला गुरुवारी द्या आपलं सर्व शिष्टमंडळ या ठिकाणी तिथं जाईल त्यांना सर्व प्रस्ताव व्यवस्थित सादर करेल परंतु चुकीच्या मार्गाने तुम्ही जर काही राजकीय नित्याचा जर याचा जर हे करत असेल तर संगमेरची जनता कधी माफ करणार नाही कारण तुम्ही संगमनेरचा भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करा इथून तळेगाव वीस किलोमीटर आहे त्यांच्या पुढे संगमनेरचं बॉर्डर आहे इथून गेलं पटाळबाग साकोपाटा तुम्हाला वीस किलोमीटर आहे वरती पण सगळा आहे हा कुठल्याही राजकीय पक्षाचा नाही हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे इथं जमलेले सर्व संगमनेरच्या हितासाठी आणि अखंड संगमनेर या ठिकाणी अस्तित्वात राहावं म्हणून या ठिकाणी जमलेले आहेत हा जो आश्वी बुद्रुक येथे अप्पर तहसीलदार कार्यालय निर्माण करण्याचा जो घाट या ठिकाणी घातला गेला आहे आमचा कुठल्याही प्रकारे आश्वी बुद्रुक या ठिकाणी अप्पर तहसीलदार कार्यालय होवं याला विरोध नाही परंतु प्रशासनिक दृष्ट्या जे गावं त्या ठिकाणी जवळचे आहेत या ठिकाणी ती गावच फक्त जोडली गेली पाहिजे या ठिकाणी संगमनेरच्या उशाशी असलेलं ంగమేర్మా <experiences>